श्री सद्गुरू सत्यदत्त चरणारविंदाभ्यां नमः. द्वितीयोऽध्यायः प्रारंभः. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, परमेश्वर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांनी कथन केलेले श्रवण करून मन संतुष्ट झालेल्या त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांस नमस्कार केला व म्हणाला, पहा, आपण हा ब्राह्मण कोण ते पहिल्या अध्यायात पाहिलेलं आहे. बघा, वेद धर्म मुनींचा सतशिष्य दीपक त्यांना एक दिवस विचारतो की ज्यांना मोठमोठाले महात्मे वंदन करतात आणि त्यांच्या सर्वश्रेष्ठ अशा महात्माचे वर्णन करतात ते सद्गुरू सत्य दत्तात्रेय ते देव कोण आहेत, त्यांच्याविषयी मला माहिती द्या, मला त्यांच्याविषयी सांगा. असं ऐकल्यावर वेद धर्ममुनी दीपकाला म्हणतात, शिष्य दीपका, तू या पृथ्वीतलावर अतिशय भाग्यवान आहेस, तुला असा प्रश्न विचारण्याची बुद्धी निर्माण झाली. मी तुला श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे श्रेष्ठ व पापनाशक असे महात्म्य सांगतो, ते तू शांतपणे ऐक. पुढे ते सांगतात, हे महात्म्य तात्काळ सिद्धी देणारे आहे. वेदधर्म मुनी म्हणतात, कलियुगाला सुरुवात झाली आणि शौनक ऋषी आणि त्यांच्याबरोबरील अन्य ऋषींनी 1000 वर्ष चालेल असा सत्रयाग सुरू केला. एका सकाळी उपासना पूर्ण झाल्यावर काही मान्यवर आणि पुराणज्ञ सुतांच्या जवळ गेले आणि सुतांना प्रश्न त्यांनी विचारला की हे महाबुद्धिमान व सर्व शास्त्रात निष्णात असणाऱ्या सुता, सच्चिदानंद रूप श्री सद्गुरू दत्तात्रेयांचे मनुष्यांना सर्व संपत्ती व श्रेष्ठ आनंद देणारे महात्म्य आम्हाला सांगा. त्यावर सूत म्हणाले, श्रवणाची जिज्ञासा असणाऱ्या ऋषींहो, तुम्हाला मी ते महात्म्य सांगतो, सावधतेने श्रवण करा. श्री सेवा दास्य भक्तीमध्ये अखंड मग्न असलेले ऋषी अत्री महर्षी ब्रह्मदेवांच्या प्रेरणेने पुत्रप्राप्तीकरता त्रिगुणांचा जो अधिपती आहे, परमात्मा आहे, त्यांची उपासना करण्यासाठी आपल्या अनुसया पत्नीसह वृक्ष नावाच्या कुलपर्वतावर गेले. त्या ठिकाणी त्यांनी 100 वर्ष कठोर तप केले. त्यांच्या तपामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश संतुष्ट झाले आणि ते ऋषी अत्रींना म्हणाले, हे अत्री ऋषी, तू सत्य संकल्प आहेस, तुझी मनोकामना पूर्ण होईल. ज्या तत्वाचे तू ध्यान केले आहेस ते आमच्यापेक्षा अन्य कोण आहे? आमच्यासारखा पुत्र व्हावा म्हणून तू उपासना केली, म्हणून आम्ही तुला आमचा आत्माच देत आहोत, असे म्हणून ते अंतर्धान पावले. त्यावेळी चतुर्भुज श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय त्यांच्यासमोर प्रगट झाले आणि ते आपल्या मात्यापित्यांसह आपल्या योगमायेसह त्यांच्या आश्रमात राहिले. त्या काळी मौजी बंधन सर्व संस्कार झालेला, वेद वेदांगाचे अध्ययन केलेला, आश्रमधर्माचे पालन केलेला एक ब्राह्मण होता.
विवेक, वैराग्य इत्यादी साधन चतुष्ट संपन्न, अभय, सत्वशुद्धी या दैवी संपत्तीने तो मुक्त होता. परंतु अनेक शास्त्रे श्रवण केल्यामुळे झालेल्या भ्रमामुळे त्या ब्राह्मणाच्या चित्ताला शांतता नव्हती. त्याचे भ्रम निरसन होण्यासाठी तो श्री सद्गुरू दत्तात्रेयांचे आपल्या सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ध्यान करून, पूजन करून आणि प्रयत्न करूनही त्याला श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे दर्शन होत नव्हते. त्यामुळे तो अतिशय दुःखी असायचा. त्या दुःखातून त्याला तारण्याकरता श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेय एका गुरुवारी त्याच्यासमोर प्रगट झाले आणि त्याला तुझ्या खिन्नतेचे, तुझ्या दुःखाचे काय कारण आहे ते मला सांग असे विचारते झाले. त्यावेळी श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांना नमस्कार करून तो ब्राह्मण म्हणतो, ज्ञानी पुरुष अनर्थापासून मुक्त होतो या इच्छेने मी अनेक शास्त्रांचे पठन आणि श्रवण केले, परंतु माझा भ्रम काही गेला नाही. तेव्हा हे सद्गुरू, मला निर्भय व सुगम असा मार्ग कृपा करून तुम्हीच सांगा. माझे भ्रम निरसन करणारा श्रेयस्कर असा मार्ग तुम्हीच मला दाखवा. त्यावर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय म्हणाले, जे मी सांगतोय ते लक्षपूर्वक श्रवण कर. मी ही ईश्वराचीच आराधना करीत आहे अशी बुद्धी ठेवून स्वधर्माचे तू पालन कर. असे केल्याने सदाचरणी माणसांना ईश्वराच्या कृपाप्रसादाचा लाभ होतो आणि तद्रूप श्री सद्गुरू सुलभ होतात. त्यानंतर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय त्या ब्राह्मणाला आंधळ्यांचे उदाहरण देतात. जसे एक एक अवयव चाचपून त्या त्या अवयवासारखा हत्ती आहे असे मानणारे आंधळे हत्ती असाच आहे असे आपापसात भांडणे करतात, तसाच प्रकार अल्पज्ञ पुरुषाच्या शास्त्रोघाविषयी होतो. पुढे सद्गुरू श्री सत्य दत्तात्रय मी सांगितलेले तत्व जाणून श्री सद्गुरूंनी सांगितलेली उपासना करीत राहिल्यास त्या योगे तू मुक्त, कृतार्थ व सामर्थ्ययुक्त होशील. इथपर्यंत आपण श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय कथा पहिल्या अध्यायामध्ये पाहिली होती. आता दुसऱ्या अध्यायामध्ये सूत म्हणतात, परमेश्वर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांनी कथन केलेले श्रवण करून मन संतुष्ट झालेल्या त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांस नमस्कार केला व म्हणाला, विराटापासून अश्वत्थादी स्थावरांपर्यंत ईश्वराची अनेक रूपे शास्त्रांमध्ये सांगितले आहेत. त्यातील अर्चनीय व मोक्षसिद्धी देणारा कोण ते मला सांगा. बघा, ब्राह्मण श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांना काय म्हणतोय, विराटापासून अश्वत्थादी स्थावरापर्यंत ईश्वराची अनेक रूपे शास्त्रास्त्रांमध्ये सांगितलेली आहेत. त्यातील नेमकी अर्चनीय आणि मोक्षसिद्धी देणारे कोण ते मला सांगा. म्हणजे ब्राह्मणाने नेमके काय विचारले बघा, सूक्ष्मापासून विराटापर्यंत शास्त्रामध्ये जी अनेक देवी देवतांची रूपे दिलेली आहेत त्यातील नेमके कोणत्या देवाचे अर्चनीय म्हणजेच पूजनीय आणि मोक्षसिद्धी देणारे कोणते देव आहेत ज्यांची मी उपासना करावी, ज्यांची मी प्रार्थना करावी, असे कोण देव आहेत ते मला सांगा. ब्राह्मणाला प्रश्न पडलेला आहे की ग्रंथांमध्ये, विविध ग्रंथांमध्ये, विविध शास्त्रांमध्ये, नाना शास्त्रांमध्ये परमेश्वराचे अनेक रूपे दिलेले आहेत जी सूक्ष्मापासून विराटापर्यंत आहेत. त्यातील नेमक्या कोणत्या रूपाची मी पूजा करावी ज्याने मला मोक्षसिद्धी प्राप्त होईल? बघा, आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये सुद्धा ब्रह्मदेवांची 7 मानसपुत्रे, तसेच श्री विष्णूंचे 10 अवतार, तसेच महादेवांचे अवतार, म्हणजे या सर्व असलेल्या अवतारांपैकी, या सर्व देवी देवतांपैकी नेमकी कोणाची पूजा करावी? श्री विष्णूंनी कुर्मापासून ते वराहापासून, अश्वापासून विराट रूपापर्यंत श्रीकृष्णांनी जे अर्जुनाला विराट रूप दाखवलेले होते त्या विराट रूपापर्यंत नेमकी कोणाची पूजा करायची, नेमकी कोणाची पूजा करून मला मोक्षमुक्ती प्राप्त होईल, असा प्रश्न त्या ब्राह्मणाला पडलेला आहे. पुढे श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय म्हणाले, माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारे आहेत, पण सर्व स्वरूप अशा माझ्या उपासनेमुळे चित्तातील काम क्रोधादी मलांचा नाश होतो. माझ्या कृपाप्रसादाने मूल कारण अज्ञानाचाही नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. बघा, श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय काय म्हणतायत, त्या ब्राह्मणाला म्हणतायत की माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारे आहेत. म्हणजे ईश्वराची अनेक रूपे आहेत, ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारी आहेत, पण सर्व स्वरूप अशा माझ्या उपासनेमुळे चित्तातील काम क्रोधादी मलांचा नाश होतो. म्हणजे माझा जर सर्व स्वरूप उपासना केली, माझ्या स्वरूपाची उपासना केली तर तुमच्या चित्तातील काम क्रोधादी सर्व मलांचा नाश होतो. पहा, सद्गुरूंना काय सांगतायत सद्गुरू की काम क्रोधादी मलांचा नाश होतो म्हणजे कोणते कोणते दोष आहेत?
बघा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि दंभ हे विकार मनुष्याच्या अंगी असतात. हे षड्रिपू आहेत आणि सद्गुरूंच्या उपासनेमुळे काम क्रोधादी विकारांचा, काम क्रोधादी मलांचा नाश होतो. पुढे सद्गुरू सत्य दत्तात्रय सांगतात, माझ्या कृपाप्रसादाने मूल कारण अज्ञानाचाही नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. म्हणजे सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने मनुष्याला होणारे अज्ञान, भ्रम याचाही पूर्णपणे नाश होऊन मनुष्याला मोक्ष प्राप्ती होते. निर्गुणांची उपासना केली असता त्या योगे सर्व इष्ट प्राप्ती होऊन मुक्तीही मिळते. म्हणून हे द्विजा, तू सर्व धर्म सोडून मला शरण ये, म्हणजे दोषरहित होऊन तू मुक्त होशील व तुला पूर्ण शांती मिळेल. तुझे कल्याण असो. या श्रवणाचे मनन करून सार ग्रहण कर आणि माझ्या भक्तांमध्ये हा योग प्रयत्नपूर्वक प्रसारित कर. असे बोलून भगवान लीलेने शीघ्र अंतर्धान पावले व तो ब्राह्मण त्यांच्या उपदेशाच्या निधिध्यासाने कृतकृत्य होता झाला. बघा, सद्गुरू श्री सत्य दत्तात्रय त्या ब्राह्मणाला म्हणतायत की निर्गुणांची जर उपासना केली तर त्या योगायोगाने सर्व तुमच्या इच्छांची पूर्ती तर होतेच, पण तुम्हाला मुक्तीसुद्धा मिळते. म्हणून हे ब्राह्मणा, तू तुझे सर्व धर्म सोडून जर मला शरण आला तर तू दोषरहित होऊन मुक्तीला प्राप्त होशील आणि तुला पूर्ण शांतता प्राप्त होईल. तुझ्या मनाला असणारा अतिखेद, अतिदुःख नाहीसं होऊन तुला पूर्ण शांती मिळेल. या मी जे केलेले श्रवण आहे या श्रवणाचे तू सार ग्रहण कर, म्हणजे त्यातला सारांश घे आणि माझ्या भक्तांमध्ये हा योग प्रयत्नपूर्वक प्रसारित कर. एवढे सांगून श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय अंतर्धान पावले. तो ब्राह्मण सद्गुरू श्री सत्य दत्तात्रयांच्या वाणीने, त्यांच्या निधिध्यासाने कृतकृत्य झाला, म्हणजे अतिशय धन्य पावला, धन्य झाला. पुढे सूत म्हणाले, हे ऋषी हो, वेदांतशास्त्र, श्री सद्गुरू व ईश्वर या तिघांचे सेवन आजन्म करावे. ज्ञान प्राप्तीसाठी प्रथम करावे व नंतर कृतज्ञपणाचा दोष लागू नये म्हणून करावे. बघा, सूत काय म्हणताय की ऋषीमुनींनो, वेदांतशास्त्र, श्री सद्गुरू, आपले जे सद्गुरू आहेत ते सद्गुरू, वेदांतशास्त्र आणि भगवंत, ईश्वर भगवंत या तिघांचेही सेवन जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आजन्म करावे. सर्वप्रथम सुरुवातीला ज्ञान प्राप्तीसाठी करावे, पण नंतर कृतज्ञपणाचा आपल्याला दोष लागू नये म्हणून करावे. म्हणजे आपण वेदशास्त्र पठण करतो, वेदातून ज्ञान प्राप्त करतो, श्री सद्गुरू कृपा, श्री ईश्वर कृपा यांचा आपण लाभ घेतो, त्यांचे सेवन आजन्म करतो, पण त्याच्या बदल्यात आपण कोणतेही कार्य करत नाही, त्याच्या बदल्यात आपण कोणतीही गुरुदक्षिणा देत नाही, भगवंताला कोणतीही अपेक्षा नसते, म्हणून कृतज्ञपणाचा दोष लागू शकतो. म्हणून हे कार्य सुरुवातीला ज्ञान प्राप्त करण्यासाठी करावे आणि नंतर कृतज्ञपणाचा दोष लागू नये म्हणून आजन्म करावे. अशा प्रकारे शास्त्राज्ञा मनात आणून तो ब्राह्मण प्रेम निर्भर होऊन श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन करता झाला. म्हणजे त्या ब्राह्मणाने प्रेम निर्भरपणे शास्त्राची आज्ञा आहे असे त्याच्या मनात आणून श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांची पूजा करायला सुरुवात केली. पौर्णिमा, संक्रांत, गुरुवार अथवा कोणत्याही शुभकाली उपोषण करून गंधपुष्पादी सर्व पूजा साहित्य जमवून विधियुक्त 7 आवरण देवतांसह श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन करता झाला. म्हणजे त्या ब्राह्मणाने पौर्णिमेला, संक्रांती दिवशी, गुरुवारी किंवा कोणत्याही शुभ समयी, शुभ सकाळी संपूर्ण दिवसभर उपवास धरून सर्व पूजेचे साहित्य जमवून विधियुक्त सर्व सप्तदेवतांना आवाहन करून सप्तदेवतांसह श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे तो पूजन करता झाला, तो पूजन करत असे. पुढे साखर, गव्हाचा रवा व तूप हे पदार्थ समप्रमाणात पण सव्वापट या प्रमाणात घेऊन उत्तम प्रकारे दुधात शिजवून त्यात वेलदोडे, बेदाणा, केशर इत्यादी घालून नैवेद्य तयार केला. तो नैवेद्य त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांस अर्पण केला. आप्त बांधवांसह त्याने तो प्रसाद ग्रहण केला. बघा किती सुंदर प्रसाद बनवलेला आहे. साखर, गव्हाचा रवा, आणि तूप हे सर्व त्यांनी समप्रमाणात घेऊन त्याच्या सव्वापट घेऊन दुधामध्ये शिजवून त्यात काय काय टाकलेले आहे? वेलदोडे, बेदाना, केशर इत्यादी सगळं साहित्य घेऊन सुंदर असा प्रसादाचा शिरा बनवलेला आहे आणि तो स्वतःच्या आप्त बांधवांबरोबर त्याने स्वतःही तो ग्रहण केला आणि आपल्या नातेवाईकांना दिलेला आहे. याप्रमाणे त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांचे पूजन भक्ती प्रेमाने केले व पुढेही श्री सद्गुरू दत्तात्रेयांची उपासना करीत राहिल्याने त्या बलाने पुत्रेषणा, वित्तेषणा, लोकेशना या सर्व एषणा सोडून इंद्रिय विजयी होऊन ज्ञान वैराग्य सामर्थ्याच्या प्रभावाने पुनरावृत्ती विरहित अशा सायुज्य मुक्तिप्रत प्राप्त झाला. बघा, त्या ब्राह्मणाने अशी पूजा, श्री सद्गुरू दत्तात्रेयांची पूजा अतिशय भक्तिभावाने अतिशय प्रेमाने आयुष्यभर केली. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांची उपासना तो जन्मभर करीत राहिला. त्यामुळे त्याला जे आत्मिक बल प्राप्त झालं, त्यामुळे सर्व एषणा म्हणजे पुत्रेषणा, वित्तेषणा, लोकेशना या सर्व सोडून तो ब्राह्मण इंद्रिय विजयी झाला. तो ब्राह्मण ज्ञान वैराग्य सामर्थ्याच्या प्रभावामुळं जी पुनरावृत्ती तयार होते, पुनरावृत्ती निर्माण होते, त्या पुनरावृत्ती विरहित अशा सायुज्य मुक्तीला तो प्राप्त झाला. सायुज्य मुक्तीला प्राप्त झाला म्हणजे नेमकं काय झालं? कोणत्या मुक्ती आहेत? किती मुक्ती आहेत? 4 मुक्ती. कोणत्या? स्वरूपता, समीपता, सलोकता आणि सायुज्यता या 4 मुक्ती आहेत. म्हणजे तो ब्राह्मण सायुज्य मुक्तिप्रत प्राप्त झाला. सायुज्य मुक्ती म्हणजे आपले जे विकार आहेत, 6 विकार आहेत, 6 षड्रिपू आहेत, त्यांच्यावर विजय मिळवून तो सायुज्य मुक्तीला प्राप्त झाला. इति श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा द्वितीयोध्यायः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.